हे गाणं आज सगळ्या बहीण भावांना समर्पित समर्पित आहे, कारण आज राखी पौर्णिमा आहे आणि आजच्या दिवशी हे गाणं ऐकायला मिळणं खरोखर भाग्य आहे आपलं. किती सुंदर शब्दांमध्ये हे भारत आंबेनी सुद्धा मनोगत मांडलं आहे बहीण भावाचं आणि तितकी सुंदर चाल बाबूजींनी ह्या गीताला लावलेली आहे. असं म्हणतात, song has the longest life. कुठल्याही गीताला खूप जास्त आयुष्य असतं जर ते तितकं गोडीचं असेल तर. बाबूजींची अशी प्रत्येक गाणी आपल्या मनाचा ठाव घेणारी आहेत. गदिमा आणि बाबूजी ह्यांचे अनंत उपकार आहेत आम्हा रसिकांवर, जे पिढ्या पिढ्यान पिढ्या असेच राहतील. कुठे नाही ह्या दोघांचे गाणं, म्हणजे गीत रामायणात आहे, तमाशाच्या फडात आहे, माझघरात आहे आणि प्रत्येकाच्या प्रणयात सुद्धा हे गीत आहे. असं सगळ्या भावनांना एकत्र बांधणारी ही द्वयी, ह्या द्वयीचंच आणखीन एक पुढचं गीत जे गायलंय रामदास कामतांनी, चित्रपट मुंबईचा जावाई, आणि अतिशय गाजलेलं असं गीत जे आपण म्हणतो लव्ह ॲट फर्स्ट साईट, ते त्यांनी किती सुंदर शब्दात लिहिले बघा, प्रथम तुझं पाहता.
प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, जीव वेडावला, जीव वेडावला, उचलून घेतले, उचलून घेतले, निजरथी मी तुला, प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता. स्पर्श होता तुझा, स्पर्श होता तुझा, विसरलो भान मी, धुंद श्वासातल प्राशीला गंध मी, नयन का देहळी, नयन का देहळी, मिटून तू घेतला, प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता. जाग धुंदी तुनी आ जाग धुंदी तुनी मजसी येते दमा, कवळुनी तुझसी मी चुंबिले ते दव. धावता रथपती, धावता रथपती पळवली थांबला, प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता. आ.
वा वा वा.